आता यानंतर पहा, आता पुढे एक आता ह्या बार्टी आता संस्था पाहतो आपण, तर बार्टीकडून संस्थेकडून अजून एक सर्वात आनंदाची या ठिकाणी गुड न्यूज तुम्हाला अजून एक सांगतो. आता आपण JEE आणि नीट एक्झामबद्दल पाहिलेले आहे, तर बार्टी या संस्थेकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे याच्याकडून नुकतीच एक जाहिरात 22 तारखेला लॉन्च करण्यात आली. ओके, आता ही जाहिरात जी आलेली आहे ही जाहिरात कशा संदर्भात आहे? ओके, जर तुम्हाला वर्दीचं स्वप्न पाहायचं असेल आणि तुम्हाला येत्या काळामध्ये महाराष्ट्र पोलीस म्हणून जर तुम्हाला मिरवायचं असेल आणि महाराष्ट्र पोलीस म्हणून सेवेमध्ये राहून तुम्हाला काम करायचं असेल, ओके, आयुष्यात असलेली गरिबी या माध्यमातून जेवढं धावता येईल तेवढं धावून गरिबी कशी लांब जाईल आपल्यापासून, म्हणजे तुम्ही जसं रनिंगमध्ये जेवढा फास्ट पळाल तेवढी गरिबी ही तुमची कदाचित मागे जाईल. त्यामुळं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी बार्टी या संस्थेकडून अनुसूचित जाती ती म्हणजे SC प्रवर्गातील एकूण जेवढ्या जाती आहेत तेवढ्या जातीसाठी हे प्रशिक्षण या ठिकाणी मिळणार आहे. आता पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण आणि मिलिटरी पूर्व प्रशिक्षण असा एकत्रित जाहिरात ही नुकतीच आता बार्टीच्या वेबसाईटवर त्यांनी टाकलेली आहे. त्यामुळे यांचा पण आपण लाभ घेण्यासाठी आपण या ठिकाणी कटिबद्ध असलं पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळात म्हणजेच आता हिवाळी पावसाळी अधिवेशनामध्ये बऱ्याच ठिकाणी त्याची चर्चा झाली. येणारी सप्टेंबर म्हणजे दिवाळीच्या अगोदर किंवा दिवाळीच्या आसपास वगैरे एवढा पावसाळा झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस भरती होणार आहे. त्यामुळं या पोलीस भरतीला तुम्हाला तात्काळ जॉब लागण्याची मोठी संधी पोलीस भरतीच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. ओके, तुम्हाला ग्राउंडवरच समजणार आहे की आपण पोलीस होतो का नाही. त्यामुळं सर्वात तात्काळ आणि सर्वात फास्ट प्रोसिजर असणारी पोलीस भरती आहे. त्यामुळं आपण त्या स्वप्नांचं कुठंतरी त्या पाहिलेलं स्वप्न सार्थक करण्यासाठी बार्टी तुमच्या पंखाला बळ देणार आहे. म्हणून ही बार्टी पंखाला तुमच्या बळ देण्यासाठी या बार्टीकडून सुरू करण्यात आलेलं जे प्रशिक्षण आहे तर ते प्रशिक्षण आपणाला या बार्टी संस्थेकडून मिळणार आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही पोलीस व्हाल मित्रांनो, ज्या दिवशी तुम्ही पोलीस व्हाल त्या दिवशी वर्दीमध्ये घाल्यानंतर आल्यानंतर तुमचं ट्रेनिंग झाल्यानंतर वर्दीमध्ये घातल्यानंतर जे तो तुमच्या अंगावर जो रुबाब दिसणार आहे त्याच्यानंतर पहिला शालू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला मारायचा. ओके, त्यांच्यानंतर नतमस्तक व्हायचं आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये तुम्ही वर्दीमधली सेवा करण्यासाठी वगैरे पुढे निर्वायचं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पुण्याईनं आपण जे स्वप्न पाहतोय आणि बार्टी आपणाला उभं करण्यासाठी काम करतं, तर ह्या बार्टी संस्थेचा जे सर्वात मोठा आहे की आपल्याला स्वप्नपूर्ती करण्यासाठी आपणाला ती मदत करणार आहे. आता ही मदत करताना बार्टी आपणाला कोणत्या कोणत्या सुविधा देतं तर ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, पाहू. तर बार्टी या संस्थेच्या माध्यमातून बघा अनिवासी म्हणजे निवासी अवस्था नाही आहे, या अनिवासी ह्याच्यामधून शासकीय नोकरीची संधी मिळावी आणि खाजगी नामांकित अशी प्रशिक्षण संस्था म्हणजे पोलीस भरती आणि मिलिटरी ओके यांच्याबद्दल म्हणजे सैन्य भरतीसाठी ज्या महाराष्ट्रात नामांकित अशा संस्था आहेत की जे प्रशिक्षणाचं काम करतात त्यांना या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याचं काम बार्टीनं दिलेलं आहे. त्यामुळं तुमचं स्वप्न ग्राउंडमध्ये तुम्हाला मार्क कमी पडले, 1 मार्काने माझी पोलीस भरती गेली, 2 मार्काने गेली, त्याच्यानंतर माझी लांबच उडी गेली नाही, ओके, हे असं कुठलंही पद्धतीचं कारण न देता बाबासाहेबनं आणि त्यांच्या पुण्याईनं आपल्याला जे मिळणार आहे तर याचा पुरेपूर आपण फायदा ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण घेतला पाहिजे. ओके, तर ऑनलाईन पद्धतीचे अर्जसुद्धा बार्टीकडून मागवण्यात येत आहेत वगैरे. आता बार्टीची जी साईड आहे तर ह्या बार्टीच्या साईडवर, ओके, बार्टी महाराष्ट्र.gov. या संकेतस्थळावर आपल्याला ते मिळणार आहे आणि इथून ते फॉर्म वगैरे अर्ज करायचा आहे. म्हणजे ऑनलाईन पद्धतीचा अर्ज आहे बरं का, ऑफलाईन पद्धतीचा अर्ज नाही. या पद्धतीचा कुठला अर्ज आहे, ऑनलाईन पद्धतीचा अर्ज आहे. आणि सदर प्रशिक्षणाची निवडी सामायिक, आता इथं काय आहे, कॉमन एंट्रन्स टेस्ट होणार आहे. कारण काय झालं आहे, आता दिवसेंदिवस संख्या खूप वाढायला लागली, त्यामुळं बार्टीकडून एंट्रन्सची परीक्षा होणार आहे. त्या एंट्रन्समध्ये ज्या विद्यार्थ्याचा नंबर लागेल त्या विद्यार्थ्यांना हे प्रशिक्षण देण्यात येईल. आता मागच्या वर्षीचं सांगतो की मागच्या वर्षी जे प्रशिक्षण देण्यात आलं होतं बार्टीकडून ते 3000 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं होतं. कदाचित ही संख्या आता जाहिरात आली, अजून त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी दिलेलं नाही, पण 3000 असेल किंवा त्यापेक्षा जास्त संख्या ती वाढू शकतील, माहीत नाही. पण 3000 विद्यार्थ्यांना ते प्रशिक्षण वगैरे देण्याचे एक संकेत आहेत. त्यामुळे कदाचित संख्या जास्त असेल, त्यामुळे तुम्ही एंट्रन्समध्ये पास होणं गरजेचं आहे. तुम्ही पास झालात की तुमची अंतिम गुणानुसार तुमची निवड करण्यात येईल, मेरिटनुसार वगैरे, म्हणजे ह्याच्यामध्ये SC कॅटेगरीमध्ये. आता मागील एक्झामनुसार 30% ह्याच्यामधली जागा जवळपास हे महिलांसाठी राखीव असतात वगैरे, ओके. त्याच्यानंतर वगैरे अजून पुन्हा ह्याच्यामध्ये वंचित घटक म्हणून असतो, ओके, अनाथ वगैरे यांच्यासाठी पण जागा रिक्त वगैरे असतात. असा आपणाला लाभ घ्यायचा आहे आणि यांचा लाभ घेतल्यानंतर आपणाला आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आहेत. आणि यांचे पूर्ण जे अधिकार आहेत तर यांची एक समिती आहे, कुठली, बार्टीची, या समिती निवड समिती, त्या निवड समितीला त्यांचे अंतिम अधिकार दिलेले आहेत, त्यानुसार त्यांची निवड केली जाईल. पुढे पहा, आता याचे कोणते कोणते निकष आहेत ही परीक्षा तुम्हाला देण्यासाठी, याचा लाभ घेण्यासाठी. पहिला, तुमची 12वी परीक्षा, तुम्ही 12वी पास असला पाहिजे, ओके, म्हणजे तरच तुम्हाला या परीक्षेचा फॉर्म भरता येतं बार्टीचा. त्याच्यानंतर याचा कालावधी एकूण किती महिन्याचा आहे, 6 महिन्याचा कालावधी आहे. एकूण किती महिन्याचा, 6 महिन्याचा कालावधी आहे. कारण सप्टेंबरमध्ये किंवा नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये एक्झाम होईल, म्हणजे आतापासून तुम्हाला येणाऱ्या 4-5 महिन्यांमध्ये बरोबर त्यांचा फायदा होणार आहे या परीक्षेसाठी वगैरे, ओके. त्याच्यानंतर पुढे दर महिन्याला तुम्हाला 10,000 रुपयाचा निर्वाह भत्ता मिळणार आहे. लक्षात ठेवा, किती महिने, 10,000 रुपयाचा निर्वाह भत्ता दर महिन्याला तुम्हाला, ओके, असा मिळणार आहे. असे एकूण बघा, म्हणजे 6 महिने आणि किती 10,000 किती झाले, 60,000 रुपये असे तुम्हाला एकूण जरी 6 महिन्यामध्ये मिळणार आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला उत्तम आहार घेण्यासाठी, तुम्हाला चांगले फ्रूट्स खाण्यासाठी, हे सर्व गोष्टी करण्यासाठी वगैरे म्हणून तुम्हाला दर महिन्याला निवासी व्यवस्था म्हणजे नसतं, कारण ते स्वतःची स्वतः रूम करून आपण ते प्रशिक्षण घ्यायचं असतं जाऊन. त्यामुळे तुम्हाला पुण्यासारख्या ठिकाणी, कोणत्याही औरंगाबाद असेल, नागपूर असेल, अशा ठिकाणी प्रशिक्षण घेण्यासाठी म्हणून दर महिन्याला तुम्हाला 10,000 रुपयाचं रक्कम, एक रकमी रक्कम तुम्हाला दर महिन्याला तुमच्या अकाउंटला जमा होतील. असे किती महिने देणार आहे ते, 6 महिने.
पहिल्या महिन्यात 12,000 रुपये पुस्तकं घेण्यासाठी, म्हणजे तुम्हाला शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी पहिल्याच महिन्यामध्ये हे 6,000 रुपये, 10,000 रुपये आणि दुसरे 12,000 असं पहिल्याच महिन्यात 22,000 रुपयाची रक्कम तुमच्या अकाउंटला जमा केली जाईल. ओके, म्हणून हे प्रशिक्षण आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप फायदा आहे. असे एकूण 72,000 रुपयाचे म्हणजे मागील परीक्षेच्या अजून हे जी पैसे आहेत ती अजून त्यांच्या साईडवर वगैरे टाकले नाही, तर मागच्या आपण परीक्षेचा एक अंदाज बघून झाले आणि सूत्रानुसार माहितीनुसार एक न्यूज सांगेन, कारण नुकतीच बार्टीमध्ये यांची मीटिंग पण झालेली आहे या संदर्भामध्ये. त्यामुळं लवकरच अजून पुढच्या परीक्षेचं पण नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहे, म्हणजे MPSC, UPSC, IBPS, okay, नंतर तुम्हाला न्यायाधीश व्हायचं असेल तर त्याची पण एक्झामसाठी असे वेगवेगळ्या परीक्षेचं 4 ते 5 दिवसामध्ये जाहिरात वगैरे येण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर मागील वर्षी 3,000 विद्यार्थ्याला प्रशिक्षण दिलं होतं. लक्षात ठेवा, 6 महिन्याचा कोर्स, दर महिन्याला 10,000 रुपये आणि पहिल्याच महिन्यात पुस्तकासाठी 12,000 वेगळे. ओके, असा एकूण 6 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी आहे. ह्याला फक्त 12वी पास झालेले असावं. ओके, अशा विद्यार्थ्यांना पोलीस भरती आणि सैन्य भरतीमध्ये तुम्हाला प्रशिक्षण वगैरे अशा नामांकित संस्थांमध्ये इथं घेता येतं बार्टीकडून. पुढे आता त्याच्यानंतर पुढे यावर्षी मातंग समाजातील 12वी पास झालेल्या तरुण तरुणीला ही मोठी संधी आहे. का? कारण यावर्षी RT यांच्यासाठी सेपरेट झालेली आहे, त्यामुळं यांना पण या संस्थेमधून लाभ घेता येते. त्यामुळं यामध्ये फक्त एकाच जातीचे विद्यार्थी म्हणजे 10 जातीचे विद्यार्थी वगैरे असतील वगैरे यांच्यामध्ये वगैरे, त्यामुळं हे RTचा फायदा पोलीस भरतीसाठी यामधून घेता येतं. आणि बार्टीमध्ये ज्या गोष्टी दिली जातील त्याच RTमध्ये देण्यात येणार आहे. म्हणजे RTमधून एखादी निवड झालेली आहे मातंग समाज आणि त्याबरोबर त्यांच्या इतर जाती, या अशा एकूण 10 जातीसाठी प्रशिक्षण देताना यांना पण दर महिन्याला किती 6 महिने, ओके, किती रुपये, 10,000 रुपये आणि पुस्तकासाठी एकूण 12,000 रुपये. ओके, असं एकूण 72,000 रुपये तुम्हाला ओके या संस्थेकडून मदत करण्यात येते आहे. एकूण किती 72,000 रुपये. त्यामुळं या संस्थेचा पुरेपूर फायदा तुम्ही घेतला पाहिजे, तरच तुम्हाला येणाऱ्या काळातलं स्वप्न पूर्ण करता येतं. म्हणून तुम्ही जे वर्दीत पाहिलेलं स्वप्न आहे की मागील वर्षी जी बॅच आपणाला मिळालेली होती महाराष्ट्र शासनाकडून, त्याच्यामध्ये आपणाला स्वप्न पूर्ण करता आलं नाही. काही जणांचं ग्राउंडमध्ये मार्क कमी आले, काही जणांना तब्येती अचानक बिघडली त्याच्यामुळं आले, ग्राउंड करताना काही जणाला जेवण व्यवस्थित नसल्यामुळं आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या, त्यामुळं तुमचं स्वप्न कदाचित अपूर्ण राहिलं असेल. तर पुन्हा बार्टी तुमच्या स्वप्नाला बळ देण्यासाठी, RT तुमच्या स्वप्नाला बळ देण्यासाठी नव्यानं पुन्हा एवढी मोठी जाहिरात घेऊन आलेली आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी तुमचं स्वप्न कुठंतरी पूर्ण व्हावं म्हणून जे पाहिलेलं दूरदृष्टीपणा आहे, ओके, ते दूरदृष्टीपणा या भरतीच्या माध्यमातून पुढे येणार आहे. म्हणून आपण येणारी भरती जे ती आपण खूप गांभीर्याने घेऊन आणि प्रामाणिकपणे सिरियस अभ्यास करून या प्रशिक्षणाचा लाभ घेऊन बार्टीकडून आपण आपलं स्वप्न पूर्ण करायचं आहे. RTकडून यावर्षीच RT सुरू झालेले आहे, त्यामुळे आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता 3000 जागा आहेत, कदाचित ते वाढ पण होऊ शकतील त्या जागेमध्ये वगैरे.
त्यामुळं तुम्हाला हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोठी संधी मात्र ही गमावू नका. ओके, त्यामुळं कारण 10,000 रुपये दर महिन्याला तुम्हाला जर मिळत असतील तर तुम्ही पुण्यासारख्या शहरामध्ये, औरंगाबाद, नागपूर, मुंबई सिटीमध्ये सुद्धा राहून तुम्ही प्रशिक्षण घेऊ शकता. त्यामुळे तुमचं स्वप्न आरामात या ठिकाणी पूर्ण होऊ शकतं. आणि 12,000 रुपये तुम्हाला पुस्तकं घेण्यासाठी पण मिळतात आणि प्रशिक्षण अकॅडमीमध्ये पण तुम्हाला ते शिकवलं जातं, फिजिकल आणि बाकीचा क्लास वगैरे. त्यामुळं तुमचा सर्व अंगाने विचार करून बार्टीनं अत्यंत सुरेख अशी योजना या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. त्यामुळे आपण याचा सर्वांनी लाभ घेतला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर आता या अंदाजा तुम्हाला एक वेळापत्र फक्त सांगतो, कारण मागील बार्टीच्या वेबसाईटवरून आपण ते घेतलेले आहे. कारण ह्या परीक्षा ज्या आहेत ना, ह्या परीक्षा आता येणाऱ्या काही 4 ते 8 दिवसामध्ये नोटिफिकेशन पडण्याची दाट शक्यता आहे. कारण बार्टी ही जी संस्था आहे ते महाज्योती, सारथी, त्याच्यानंतर TRTI अशा वेगवेगळ्या संस्थेचं प्रशिक्षण घेण्याचं काम, म्हणजे जे ऑनलाईन एक्झाम वगैरे ऑफलाईन एक्झाम असतं वगैरे सर्वांची कॉमन एंट्रन्स आपण, ओके, ते एंट्रन्स घेण्याचं काम बार्टीकडे दिलेलं आहे. तर सूत्राच्या माहितीनुसार तर ही जाहिरात 4 ते 8 दिवसामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं बाकी MPSC करणारे किंवा UPSC करणारे जे विद्यार्थी आहेत आपले, त्या विद्यार्थ्यासाठी तुम्हाला ही आर्थिक जो हातभार लागणार आहे आणि चांगल्या उत्कृष्ट संस्थेमध्ये जे प्रशिक्षण मिळणार आहे बार्टीकडून, सारथीकडून, महाज्योतीकडून, ओके, तर ते प्रशिक्षण आपल्याला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला 8च दिवसाच्या आतमध्ये कदाचित ती जाहिरात येण्याची दाट शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळं सर्वांनी तुम्ही त्याच्याकडे, त्या वेबसाईटकडे अलर्टपणाने पाहिलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहीत आहे की कारण राज्यसेवा आयोगातर्फे घेणाऱ्या राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेचं म्हणजे मुख्य परीक्षेसाठी सुद्धा प्रशिक्षण दिलं जातं, पैसे मिळतात आपल्याला, ते आपल्याला माहिती आहे. दर महिन्याला 10,000 रुपये, 12,000 रुपये हे प्रशिक्षण देतं. हे फक्त टाइम टेबल तुम्हाला ह्याच्यासाठी सांगतोय, कारण MPSC आणि UPSC स्पर्धा परीक्षा तयारी करणारे आणि IBPची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी येणाऱ्या 8 दिवसामध्येच तुम्हाला अजून एक चांगली खुशखबर या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत पोहोचा की अनुसूचित जाती जमाती जातीतील विद्यार्थी जे आहेत वगैरे त्यांना बार्टी आणि सारथी आपलं सॉरी आर्टीकडून यांचा कसा जास्तीत जास्त लाभ घेता येईल वगैरे त्या विद्यार्थ्यासाठी. म्हणून हे पोलीस पूर्व प्रशिक्षण आणि सैन्य पूर्व प्रशिक्षण आणि 10वी पास झाले त्याला JEE आणि नीटच्या एक्झामाच्या माध्यमातून त्यांचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करण्यासाठी भरारी देण्यासाठी ह्या दोन संस्था म्हणजेच आर्टी आणि बार्टी या दोन संस्था तुमच्या पंखाला भर देण्याचं काम करते. तुम्ही फक्त प्रामाणिक आणि सिरियस अभ्यास करा आणि यांच्या प्रशिक्षणाचा चांगला लाभ घ्या. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाची जी पोलिसाची वर्दी आहे ती वर्दी तुमच्या अंगावर रुबाबदारपणे दिसेल, त्यासाठी तुम्हाला प्रामाणिकपणे याचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. जेवढं प्रशिक्षणामध्ये जेवढा कालावधी दिलेला आहे, ओके, जेवढं फिजिकल तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे तेवढंच फक्त प्रामाणिक करा. काही काही मागचे विद्यार्थ्याचे किस्से आहेत की तुम्ही रनिंग करताना कमरेला टायरा लावून पळालेले आहेत, मग नंतर मेन जेव्हा तुमचं फिजिकल होतं त्यांना नंतर कमरेचा प्रॉब्लेम आला आणि त्याचं रनिंग करणं हे झालं. म्हणून जेवढं सांगलं तेवढंच करा, त्याच्यापेक्षा जास्त काही करू नका, कारण त्यामुळंच आपण परीक्षा पास वगैरे होऊ शकतो आरामामध्ये. ओके, आणि ह्या अपकमिंग परीक्षा आहेत, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये याचं बार्टीकडून जाहिरात लवकरच वगैरे त्यांची येऊ शकते. ओके, आता हे बाकी IBPSसाठी 6 महिन्याचा कालावधी वगैरे असतो, हे बँकिंगसाठी वगैरे असतं, जे विद्यार्थी बँकिंगची तयारी करतात वगैरे, रेल्वेची वगैरे, यांच्यासाठी पण तो 6 महिन्याचा कालावधी असतो. ओके, बजेटमध्ये कमी जास्त वगैरे होऊ शकतं, दर महिन्याला मिळणारी आर्थिक निर्वाह भत्ता वगैरे ते अजूनही डिक्लेअर नाही त्याचं. हे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जे राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे वगैरे, हे 11 महिन्याचा कालावधी वगैरे असतो. ओके, हे मागच्या वर्षी 1200 विद्यार्थी घेतले होते त्यांनी मागच्या ह्याच्यामध्ये वगैरे, अजून वाढवले होते, त्यामुळे दर महिन्याला 15,000 रुपये विद्यार्थ्यांना वगैरे मिळतात, म्हणजे 12,000 रुपये UPSCसाठी, 11,000 असे अनेक. आता हे अमाऊंट कमी जास्त वगैरे होऊ शकते त्यांच्यानुसार, अजून ते आली नाही, पण एक अंदाजे लक्षात ठेवा, येणाऱ्या काळामधले सर्व परीक्षा या येणाऱ्या काळामध्ये येणार आहेत. पूर्वपरीक्षा वगैरे, अभियांत्रिकी असेल, ओके, इंजिनिअरिंग असेल, आणि त्याचबरोबर आपल्याला JMC हे असेल, ओके, म्हणजे इंजिनिअरिंगची जी आपली ह्याचे आपले काय म्हणतात दिवाणी न्यायालयामध्ये तुम्हाला न्यायाधीश होण्याचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, आता प्रशिक्षणाचं पाहिलेले आहे आपलं पोलीस भरतीचं, ते आताच आलेले आहे. ओके, पहिली जाहिरात पडलेली आहेत, म्हणून येणाऱ्या काळात ही बाकीच्या पूर्ण जाहिरात पडणार आहेत, त्यामुळं बार्टी आणि आर्टीच्या वेबसाईटवर जाऊन आपण अलर्ट असलं पाहिजे, त्यामुळं हे लक्षात ठेवा.